अरे हे Sagara, लाटांच्या लहरीने तू असाच गोड गात रहा, असाच गोड गात रहा. बेधुंद मस्तीत तू लहरत रहा, असाच बहरत रहा. अरे हे Sagara, लाटांच्या लहरीने तू असाच गोड गात रहा, असाच गोड गात रहा. ओहोटीस खोल रुजून जाऊनी, घेतोस दुःख साऱ्यांचे पिऊनी. आहे हे आमच्या ध्यानीमनी, आहे रे हे आमच्या ध्यानीमनी. अरे हे Sagara, लाटांच्या लहरीने तू असाच गोड गात रहा, लाटांच्या लहरीने तू असाच गोड गात रहा. भरतीस मस्त ये तू हसत धावनी, लाटा तुझ्या मंजुळ गाणी म्हणी, लाटा तुझ्या मंजुळ गाणी म्हणी. घेती आम्हास हृदयात तुझ्या ओढुनी, हो खोल तुझ्या हृदयात ओढुनी. अरे हे Sagara, लाटांच्या लहरीने तू असाच गोड गात रहा, लाटांच्या लहरीने तू असा गोड गात रहा. भरतीस दूर रहा, सांभाळा स्वतःला, छान शिकवण देतोस रे साऱ्यांना हे दर्याधरा, छान शिकवण देतोस रे हे साऱ्यांना दर्याधरा. सणासुदीला लोटतो तुझिया चरणी जरी प्रचंड जनसागर हा, छान सामावून घेतोस तू हे महासागरा, छान सामावून घेतोस तू हे महासागरा. अरे हे Sagara, लाटांच्या लहरीने तू असाच गोड गात रहा, लाटांच्या लहरीने तू असाच गोड गात रहा. सदैव स्वच्छ ठेवू आम्ही तुझी ही विशाल काया, वंदन तुझला करुनी पडतो आम्ही सारे तुझे पाया, वंदन तुझला करुनी पडतो आम्ही सारे तुझे पाया. अरे हे Sagara, लाटांच्या लहरीने तू असाच गोड गात रहा, लाटांच्या लहरीने तू असाच गोड गात रहा.